Pusad तालुक्यातील खंडाळा पोलीस प्रशासनाचा वचक संपला. मागील पाच सहा महिन्यातील इसापूर या गावांमध्ये अवैध धंदे, गावठी दारू व मटका, जुगार, गांजा प्रमाण वाढले. पोलीस अधीक्षक स्वप्नील देविदास पाटील, उपनिरीक्षक देवानंद शिवाजी कायदे हप्तेखोरीचे लत लागल्यामुळे व अवैध व्यावसायिकांकडून कशा प्रकारे मलिदा मिळेल याकडे लक्ष असून परिसराकडे यांचे दुर्लक्ष झाले आहे. गावातील अनेक युवा पिढी दारूच्या आहारी जात असल्याने त्यांचे भविष्य अंधकारमय होणार आहे. त्यासाठी पोलीस प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन इसापूर व शेवाळ पिंपरी गावातील अवैध हातभट्टी उद्ध्वस्त करून येथील अवैध दारू धंद्यांचा पायबंद घालावा अशी मागणी महिला व ग्रामस्थ यांनी केली आहे. महान्यूज सेवनसाठी प्रतिनिधी शेख फिरोज गणी, पुसद.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.